Student, today we are learn to verb from. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाची रूपे शिकणार आहोत आणि क्रियापदाचे दुसरे आणि तिसरे रूप करताना शेवटचे अक्षर जर वाय असेल तर ते काढून त्या जागी IED प्रत्यय लावलेले क्रियापदे आपण आज शिकणार आहोत. तर बघा, जसं अप्लाय, अप्लाय शब्दाच्या शेवटी वाय हे अक्षर आहे, त्याच्यामुळे वाय काढून त्याला IED हे प्रत्यय लावलेले आहे. म्हणजे अशी क्रियापदे आज आपण शिकणार आहोत. अप्लाय म्हणजे अर्ज करणे, अप्लाइड अर्ज केला, अप्लाइड अर्ज केलेला. ब्युरी पुरणे, ब्युरीड पुरले, ब्युरीड पुरलेले. कॅरी वाहून नेणे, कॅरीड वाहून नेले, कॅरीड वाहून नेलेले. कॉपी नक्कल करणे, कॉपीड नक्कल केली, कॉपी नक्कल केलेली. क्राय म्हणजे रडणे, क्राईड म्हणजे रडले, क्राईड म्हणजे रडलेले. ड्राय म्हणजे कोरडे, ड्राईड म्हणजे कोरडे, कोरडे असले किंवा कोरडे आहे. ड्राईड कोरडे असलेले. फ्राय म्हणजे तळणे, फ्राईड म्हणजे तळले, फ्राईड म्हणजे तळलेले. हरी म्हणजे घाई करणे, हरीड म्हणजे घाई केलेली, हरीड म्हणजे घाई केलेली. मॅरी म्हणजे लग्न करणे, मॅरीड म्हणजे लग्न केले, मॅरीड म्हणजे लग्न केलेले. त्याच्यानंतर प्युरिफाय म्हणजे शुद्ध करणे, प्युरिफाईड शुद्ध केले, प्युरिफाईड शुद्ध केलेले. रिप्लाय उत्तर देणे, रिप्लाईड उत्तर दिले, रिप्लाईड उत्तर दिलेले. सॅटिस्फाय समाधान करणे, सॅटिस्फाईड समाधान केले, सॅटिस्फाईड समाधान केलेले. स्टडी अभ्यास करणे, स्टडीड अभ्यास केला, स्टडीड अभ्यास केलेला. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, ट्राईड म्हणजे प्रयत्न केले, ट्राईड म्हणजे प्रयत्न केलेले. वरी म्हणजे काळजी करणे, वरीड काळजी केली, त्याच्यानंतर वरीड काळजी केलेली. आता आपण बघा, खालील क्रियापदाचे दुसरे व तिसरे रूप करताना शेवटच्या अक्षराची पुनरावृत्ती करून ईडी प्रत्यय लावून त्याची क्रियापदं करायची. जसं बघा, शेवटचे अक्षर आता त्याची पुनरावृत्ती करणे म्हणजे पुन्हा लिहिणे. जसं ॲडमिट म्हणजे प्रवेश देणे. ॲडमिट या शब्दाच्या शेवटी टी आलेला आहे, तर ॲडमिटेड इथे टी हा डबल लिहिलेला आहे, पुनरावृत्ती झालेली आहे टीची. तर ॲडमिट प्रवेश करणे, ॲडमिटेड प्रवेश केला आणि ॲडमिटेड प्रवेश केलेले. कॅन्सल रद्द करणे, कॅन्सल रद्द केले, कॅन्सल रद्द केलेले. ड्रॉप खाली पडणे, ड्रॉप खाली पडले, ड्रॉप्ड खाली पडलेले. रोब म्हणजे लुबाडणे, रोब म्हणजे लुबाडले आणि रॉब म्हणजे लुबाडलेले. रब म्हणजे घासणे, रब म्हणजे घासले आणि रब म्हणजे घासलेले.
सोब म्हणजे हुंदके देणे, सोब म्हणजे हुंदके दिले आणि सोब म्हणजे हुंदके दिलेले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन प्रकारची क्रियापदे बनवायची आणि क्रियापदाचे तीन रूपं आपण बघितलेले आहे. एक क्रियापद म्हणजे काय की शेवटच्या अक्षराचे पुनरावृत्ती करून ईडी प्रत्यय लावलेले क्रियापद. आणि दुसरे क्रियापद म्हणजे काय, शेवटचे अक्षर वाय काढून त्याला ID प्रत्यय लावलेले क्रियापद. तर आजचे हे क्रियापदे तुम्हाला नक्कीच समजलेली असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much.